गावाला ना खूपच खूपच मजा, आए, मजा गावाला कधी मजा येते खरं खूप मजा येते गावाला गावाला पण गावी आंब्याचे झाड नसतील बाग या आंब्याची बाग आहे आमच्या गावाला शेती नसेल शेती नाही दहा एकरची शेती यार काय सांगू

त्यांच्यासारखे काका काकी आत्या ताई माझ्याही आयुष्यात असते तर कदाचित मलाही माझं गाव आवडलं असतं पण ठीक आहे प्रत्येकाच्या नशिबात नसतं ना नातेवाईकांचं प्रेम